नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Delhi Subordinate Services Selection Board यांच्या आस्थापनेवर भरपूर साऱ्या पदांची ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Government of NCT of Delhi, Delhi Subordinate Services Selection Board. महत्त्वाची वेबसाईट आहे dssb.delhi.gov.in. 12/3/2024 रोजीची ही ॲड आहे. तर ओपनिंग डेट आहे 20 मार्च 2024 आणि क्लोजिंग डेट आहे 18 एप्रिल 2024पर्यंत तुम्हाला फॉर्म फिल करता येणार आहेत. पाच पदांसाठीची ही ॲड इथे आहे. पहिलं पद आहे बुक बाइंडर, टोटल एक पद आहे. त्यानंतर आहे data entry operator grade 1, total दोन पदे आहेत. स्वीपर सफाई कर्मचारी, टोटल 12 पदे आहेत. चौकीदार, टोटल 13 पदे आहेत. त्यानंतर driver, staff car driver, total 12 पदे आहेत. अशा टोटल 40 पदांची ही ॲड इथे निघालेली आहे. 18 एप्रिलपर्यंत तुम्हाला फॉर्म फिलअप करता येणार आहेत. एज्युकेशनल क्वालिफिकेशन प्रत्येक पदासाठीचं या PDFमध्ये दिलेलं आहे. पोस्ट आहे बुक बाइंडर. या पदासाठी इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे matriculation pass or equivalent from a recognized board of knowledge experience of a book binding. Book बाइंडिंगचा experience असणं गरजेचं आहे. लेवल 4चं ग्रुप सीची पोस्ट आहे. 25,500 ते 81,100 पेमेंट असणार आहे. 18 ते 27 वर्षाचं एज लिमिट या पदासाठी आहे. पुढचं पद आहे डेटा एंट्री ऑपरेटर. तर इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे 12th standard pass from a recognized institution, diploma certificate course in IT computer field. Preference will be given to O level certificate. Knowledge of a data entry computer operation. Candidate should have minimum of 1 year experience in a data entry operator. म्हणून एक वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. एक्सपिरियन्स एक वर्षाचा असला पाहिजे. एज लिमिट 18 ते 27 आहे. लेवल 4 ग्रुप सीचं पद असणार आहे. स्वीपर या पदासाठी 10वी पास पाहिजे. लेवल 3चं पद असणार आहे. 18 ते 27 वर्ष एज लिमिट. चौकीदार यांनासुद्धा 10वी पास असणं गरजेचं आहे. लेवल 3चं पद आहे. 18 ते 27 वर्ष एज लिमिट असणार आहे. यात SC ST category wise 5 वर्ष SC STसाठी, OBC non क्रिमिनलसाठी 3 वर्ष, आणि एक्स सर्व्हिसमॅन असतील तर त्यांनाही 5 ते 10 वर्षापर्यंतची एजमध्ये सूट इथे देण्यात आलेली आहे. Application fees and mode of payment हे 100 रुपये असणार आहे. ऑनलाईन तुम्हाला पे करावं लागणार आहे फॉर्म फिल करत असताना. एक्झामिनेशनमध्ये इंग्लिश, हिंदी, जनरल नॉलेज अशा पद्धतीचे ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स असतील आणि अरिथमॅटिक असे चार सेक्शन असतील. 25, 25, 25 क्वेश्चन्स असतील. 100 क्वेश्चन, 100 मार्क्सचा हा पेपर असणार आहे. The candidate who will score 50% for general category, that is 50 marks, and 45% for reserve category, that is 45 marks, in the objective MCQ will be called for the driving skill test. तर 50 टक्क्यापेक्षा जास्त स्कोअर तुमचा असेल तरच तुम्हाला पुढच्या लेवलसाठी ते बोलवण्यात येणार आहे. सो अशा पद्धतीने ही प्रोसेस कंडक्ट केली जाणार आहे. डिटेल माहिती पीडीएफमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. पीडीएफ ही dsssonline.gov.in या वेबसाईटला अवेलेबल आहे किंवा तुम्ही आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलवरनं ती मिळवू शकता. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.